नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम आजचा भाग. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. समोर नंदिनीला बघतात आणि तिचं ते तोंड भरून कौतुक करू लागतात. ते विक्रमला म्हणतात की ज्यावेळेस मी तुझ्या या सुनेला बघितलं ना, तर मला तर असं वाटलं की साक्षात लक्ष्मीच माझ्यासमोर उभी आहे. आता एक असा ट्विस्ट आहे की तो फक्त पिहूलाच माहिती असतो. इथं जे काही रम्याला नंदिनीने रंगेहात पकडलेलं आहे ना, ते फक्त पिहूमुळेच पकडलेलं असतं. आणि हे कसं काय शक्य झालं ते शे व्हिडिओच्या शेवटच्या भागात कळेलच. जेव्हा गुरुजी इथे नंदिनीचं कौतुक करत असतात, वसुंधरा आणि रम्याचं तोंड मात्र खरोखरच बघण्यासारखं झालेलं असतं. मालिनी मात्र मनापासूनच खुश झालेली आहे. ते ऐकल्यानंतर नंदिनीला गुरुजींची ओळख करून देऊ लागतो. हे आमचे धर्माधिकारी गुरुजी आहेत. घरामधल्या सर्व महत्त्वाच्या गोष्टींची भाकितं अगोदरच करून ठेवलेली होती. ऑफिसमधले महत्त्वाचे जे निर्णय असतात ना, ते मी गुरुजींनाच विचारून घेतो बरं का. आणि कसं झालं आहे माहिती आहे का, तुमचं ज्यावेळेस लग्न होतं ना, त्यावेळेस गुरुजी मात्र तीन महिने अमेरिकेला गेलेले होते. एका मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या वास्तुशांतीसाठी ते गेलेले होते, म्हणून ते तुमच्या लग्नाला नव्हते, लग्नाला येऊ शकले नव्हते, असं तो स्पष्टीकरण नंदिनीला देतो. आता जीवा पण तिथे येतो आणि गुरुजींचा आशीर्वाद घेतो. जीवाला बघितल्यानंतर गुरुजी पार्थ कुठे आहे असं सुद्धा विचारतात आणि थोरली सून कुठे आहे असं विचारतात. तेवढ्यात पार्थ आणि काव्या तिथे येतात. तेव्हा पार्थसुद्धा गुरुजींचा आशीर्वाद घेतो. तर इथे प्रेक्षकांनो, नंदिनी कशी नटून थटून सगळ्यांना आवडेल अशी आलेली असते. अगदी त्या उलटच साडी नेसण्याऐवजी ड्रेसवरच आलेली असते काव्या. ज्यावेळेस पार्थ गुरुजींचा आशीर्वाद घेत असतो त्यावेळेस मात्र काव्या नंदिनीच्या शेजारी जाऊन उभी राहते. नंदिनी काव्याला समजवते की इथे गुरुजी आलेले आहेत ना, मग तू त्यांचा आशीर्वाद घे. काव्यासुद्धा तिचं ऐकते आणि गुरुजींचा आशीर्वाद घेते. आता मालिनी काव्याची ओळख करून देते, आमच्या घरची मोठी सून आहे अशी करून देते. तर प्रेक्षकांनो, गुरुजी जेव्हा काव्याला बघतात त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. गुरुजी फारच चिडतात आणि मालिनीवरती ओरडतात, अगं मालिनी, ही तुझी सून आहे का?
ही अशी आहे का तुझी सून? हे ऐकल्यानंतर सर्वजण थक्क होतात. सगळेजण बघू लागतात. मालिनी म्हणते, मी सांगितलेलं होतं पण, असं अर्धवट बोलते. मालिनी लगेच नंदिनीला म्हणते की नंदिनी, हे काय आहे? मालिनीला सांगायचा प्रयत्न करू लागते. मी तर तिला निरोप दिलेला होता ना? काव्या म्हणते, एक मिनिट थांबा. सगळ्यांना थांबवते आणि विचारते, कशाबद्दल बोलत आहात तुम्ही? नंदिनी म्हणते, अगं काव्या, मी छान तयार होऊन ये असं सांगितलं होतं ना तुला? तुझ्या लक्षात नाही का? काव्या उत्तर देते की अगं ताई, मी तर छान आंघोळ करून आवरून आलेली आहे ना? मग अजून काय करू? हे ऐकल्यानंतर गुरुजी अजूनच रागाला येतात. आणि हेच तर म्हणत होतो ना मी, आपल्या परंपरेविषयी हिला माहिती नाही. संस्कृती कशाची खातात हे तरी माहिती आहे का तुला? असं तिच्याकडे चक्क हात करूनच ते म्हणू लागतात. विक्रमकडे बघ, अरे विक्रमा, आत्ता तर मी तुझ्या धाकट्या सुनेचं कौतुक केलं ना? तिची वाणी, तिचा साज, तिनं कसं उत्तम सगळं व्यवस्थित सांभाळून ठेवलेलं आहे. पण विक्रम आणि मालिनी, तुमच्या या थोरल्या सुनेने मात्र माझी खूप निराशा केलेली आहे. आणि ह्या अवतारामध्ये काय हे हिचं वागणं, काय हे हिचं बोलणं. पण ते झालं, ह्या दोघी सख्या बहिणी आहेत म्हणून मला त्यांच्या आई वडिलांना सुद्धा दोष देता येत नाही. त्या बिचाऱ्यांनी ह्या दोघींच्या वरती सारखेच संस्कार केलेले असणार आहेत ना? काव्या रागाने नंदिनीकडे बघू लागते. बहुतेक काव्याला गुरुजींचा सुद्धा राग आलेला आहे. गुरुजी म्हणतात, एकीने तर संस्कार चांगले जपलेले आहेत, मात्र दुसरीने तर उधळूनच लावलेले आहेत. असं ज्यावेळेस ते सांगू लागतात, सगळे एकमेकांकडे बघू लागतात. तितक्यातच रम्या वसुंधराकडे इशारा करते आणि तिचा डाव टाकायला सांगते. वसुंधरा लगेच पुढे येते आणि गुरुजींना म्हणते, असू द्यात ओ गुरुजी. ती येईलच लगेच आवरून, असं सावरण्याच्या ऐवजी ती आगीत तेल ओतण्याचं काम करत असते. कारण तिला चांगलंच माहिती असतं की कुणी कितीही सांगितलं तरी काव्या मात्र तिच्या मतावरून हालत नसते. आणि नेमकं प्रेक्षकांनो, इथे तेच घडतं. आणि लगेचच उत्तर देते, मी तर तयारच आहे ना? अजून काय तयार होणार आहे मी? वसुंधरा म्हणते, निदान काव्या साडी तरी नेसून ये ना. काव्या म्हणते, मला साडी नेसायची नाही. त्या दोघी बोलत असताना गुरुजी मात्र लालबुंदच होत असतात. आणि डोळे मोठे करून ते काव्याकडेच बघत असतात. आणि तेव्हा मध्ये मालिनी सुद्धा बोलू लागते आणि ती काव्याला म्हणते, अगं एकच दिवस दागिने घातले, साडी घातली तर काय हरकत आहे?
वसुंधरा म्हणते, तुला दागिने घालायचे नाही आहेत ना तर ठीक आहे, किमान व गळ्यात मंगळसूत्र तर घालशील ना? असं म्हटल्यानंतर न काव्या मात्र गळ्यालाच हात लावून बघते आणि तिच्या गळ्यात मंगळसूत्रच नसतं. वसुंधरा आता ती गोष्ट ताणून धरायला सुरुवात करते. अगं चार दिवससुद्धा झाले नाहीये तुझ्या लग्नाला आणि तू मंगळसूत्रसुद्धा काढून ठेवलंस, असं म्हणून ती अगदी प्लॅनप्रमाणेच बोलू लागते. अगं तू नशीबवान आहेस, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र तरी आहे. ज्यांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं ना त्यांना तू विचार की तू विचार की त्याची किंमत काय असते ते. सगळं बघितल्यानंतर आता गुरुजी पण बोलू लागतात, मंगळसूत्र हे सौभाग्याचं लेणं आहे. आपल्याला आयुष्यभरासाठी नवरा आहे हे सांगणारं बंधन असतं ते. रागारागाने ते जरा जास्तच बोलू लागतात. हे सगळं ऐकल्यानंतर न काव्या डायरेक्ट गुरुजींनाच म्हणते, अगदी बरोबर बोललात, बंधन असतं ते. मला त्या बंधनात अडकायचं नाही. लग्न झालेलं आहे माझं आणि नवरासुद्धा आहे. त्यासाठी मंगळसूत्र घालायची काय गरज आहे? गुरुजींनाच ती उलट प्रश्न करते. ते ऐकत असताना सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. लगेच वसुंधरा बोलते, तुझ्या जिभेला हाड वगैरे काय आहे की नाही? आणि तू हे काय बोलत आहेस, कोणासमोर बोलत आहेस याचं तरी तुला भान आहे का? आणि आत्ताच्या आत्ता रूममध्ये जा आणि मंगळसूत्र घालून ये. पार्थला ती बोलते की तुझ्या बायकोला जरा तरी समजावून सांग ना. प्रेक्षकांनो, इथे पार्थसुद्धा काव्याचीच बाजू घेतो. आत्या, त्यांची जर इच्छा नाही ना तर मग राहू देत ना. आणि गुरुजींनासुद्धा शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. गुरुजी, मी तुमची माफी मागतो आणि कसं आहे ना, एखादी गोष्ट मनापासून केली ना तर ती बरी वाटते. त्याला बळजबरी नको. तर वसुंधरा त्याला म्हणते, पार्थ तू गुरुजींना उलटून बोलत आहेस, तुला काय कळतं की नाही? ते सुद्धा तू या मुलीसाठी बोलत आहेस. त्यानंतर ती मालिनीला, घरामध्ये उलटे वारे व्हायला लागलेले आहेत ते बघ बघत आहे ना तुम्ही दोघेसुद्धा? धर्माधिकारी गुरुजींचा अपमान करत आहे हा मुलगा, असं म्हणत ती गुरुजींना अजून जास्त रागाला घालवत होती. तेव्हा मालिनी वसुंधराला तुम्ही थोडं शांत बसा असं बोलते. गुरुजी, थोडंसं आम्हाला माफ करा, ती विसरली असणार आहे, ती घालून येईल, असं ती नंदिनीला सांगते. नंदिनी काव्याला आत घेऊन जा आणि मंगळसूत्र घालून आण असं ती म्हणू लागते. वसुंधरा काही थांबतच नाही आणि म्हणते, ती मंगळसूत्र घालायचं विसरलेली नाही. तिने हे मुद्दाम केलेलं आहे. तर तेव्हा काव्या तिच्या बोलताना म्हणते की मी हे मुद्दामून नाही केलेलं, घालणारच होते मी. ते हरवलेलं आहे, मला ते सापडत नाही म्हणूनच मी ते घातलं नाही.
तेव्हा वसुंधरा असं कसं सापडत नाही तिला विचारू लागते. अहो मी आंघोळीला जायच्या अगोदर काढून ठेवलं होतं, आता ते मला तिथं सापडत नाही. ते ऐकल्यानंतर गुरुजी, सगळ्याच परंपरा इथे तुम्ही धाब्यावरतीच बसवत आहे की? आणि अगं बाई, मंगळसूत्र कधीच काढून ठेवायचं नसतं. माहिती नाही का तुला? मुळात तुला मंगळसूत्राचं महत्त्वच नाही हे तर दिसतच आहे. मालिनी आणि विक्रम, पहिल्यांदा मला या घरामध्ये शास्त्र आणि परंपरेचा अपमान झालेला दिसत आहे. मी आजची पूजा काय सांगू शकणार नाही असं ते दोघांच्या तोंडावरती स्पष्ट सांगून टाकतात. सगळेजण आश्चर्याने बघू लागतात. तेव्हा गुरुजी पुढे म्हणतात, मी माझ्या शिष्याला पाठवून देईल, ते सांगतील पूजा, असं म्हणून ते पुढे चाललेलेच असतात. नंदिनी पुढे येते आणि म्हणते, मी तुम माफी मागते तुमची गुरुजी, असं नाराज होऊ नका ना. मी जाते तिला घेऊन आणि मंगळसूत्रच घालून आणते, असं म्हणत ती काव्याला चल लवकर असं म्हणते. तरी पण प्रेक्षकांनो, काव्या अजून पण त्या गोष्टीला तयारच नसते. खरंच ताई, गरज आहे का ह्या सगळ्याची? मालिनी म्हणते काव्याला, हो गरज आहे, कारण या घरामधलं कोणीसुद्धा गुरुजींच्या शब्दाच्या बाहेर नाही. आणि चार बायकासुद्धा येतील आणि तेव्हा तुला विचारतील, तर तू प्लीज आतमध्ये जा आणि मंगळसूत्र घालून ये. आता ह्याच्यावरती पुढे मला चर्चा नको आहे असं ती म्हणते. आणि काव्या पुढं म्हणते की अजूनसुद्धा तुम्ही चार लोक काय म्हणतील याचाच विचार करत आहेत. चार लोक काय म्हणतील याच्या विचारानेच आमचं आयुष्य बरबाद झालेलं आहे. गुरुजींना त्या गोष्टीचं थोडं आश्चर्यच वाटतं. नंदिनी काव्यावरती जोराने ओरडते, काव्या बस झालं, तू आता एक शब्दसुद्धा बोलणार नाहीस, चल मंगळसूत्र शोधूया, आम्ही दोघं जाऊन येतो असं म्हणत तिला खेचतच आत नेत असते. ते सर्व बघून वसुंधरा आणि काव्या एकमेकींकडे बघून खूपच हसत असतात. तर प्रेक्षकांनो, आता इथेच ट्विस्ट आहे. रम्या काव्याचं मंगळसूत्र आपल्या खोलीमध्ये लपवायचा प्रयत्न करत असते ना, फ्लावर प्लांट प्लांटच्या खाली मंगळसूत्र लपवते, तेव्हाच पिहू आडोशाला उभा राहून ते सर्व बघते. आणि पिहू ते सर्व बघत असते तेव्हा तिला धक्काच बसत असतो. आणि तिच्या ह्या सर्व गोष्टी तिच्या लक्षात येत असतात आणि ह्या सर्व जाऊन नंदिनीला सांगितलेलं असतं.
आणि त्यामुळेच नंदिनीने रम्याला पकडलेलं असतं. इकडे नंदिनी काव्याला खेचत रूममध्ये घेऊन येते. आणि कुठे ठेवलं होतंस मंगळसूत्र असं विचारते. काव्या तिच्यावर भडकते आणि म्हणते, एकदा सांगितलेलं आहे ना मी तुला की आंघोळीला जायच्या अगोदर मी इथेच ठेवलं होतं मंगळसूत्र. ठीक आहे मी बघते थांब असं म्हणून तीच इकडे तिकडे सगळीकडे शोधाशोध करू लागते. अगं इथे तर नाही ना कुठे असं म्हणत चक्क ती एका जाग्यावर बसून टाकते. तर नंदिनी मात्र शोधाशोध इकडे तिकडे ती करतच असते. मला एक गोष्ट कळत नाही की तू एवढी शांत कशी राहू शकतेस? आपण साधी अंगठी ठेवताना सुद्धा एवढा विचार करतो, पण हे तर मंगळसूत्र आहे. चल मला शोधू लाग मंगळसूत्र असं बडबड करतच म्हणत असते. अगं ताई तुला काय म्हणायचं आहे? हे सगळं मी काय मुद्दामून करत आहे का? असं ती बोलतच असते तवर नंदिनी म्हणते, तू गैरसमज करून घेऊ नकोस. मी तुला असं म्हटले आहे का? आणि आणि तुला कसं कळत नाही कधी कधी आपण विचारात असतो. एखादी वस्तू इथे ठेवलेली आहे पण खरं तर ते तिथं ठेवलेलीच नसते. आपण ती दुसरीकडेच ठेवलेली असते. आणि तू बसलेली काय आहेस? चल उठ मला मदत कर असं म्हणत ती तिला उठवते. काव्या जोराने ओरडते आणि म्हणते, ताई तू थोडी शांत हो. या लग्नाला काहीच अर्थ नाही ना. त्या मंगळसूत्राला तरी काय अर्थ आहे? असं ती तिला ओरडते आणि म्हणते, हे मंगळसूत्र मला शोधायचंच नाही. मंगळसूत्राला अर्थ नाही म्हणजे काय? नवीन नातं स्वीकारल्याची खूण असते मंगळसूत्र. आणि आता ती मंगळसूत्राचं महत्त्व पटवून द्यायला सुरुवात करते. लग्नासारखं पवित्र नातं ते आयुष्यभर निभवायचं असतं. मंगळसूत्राच्या धाग्याने हृदयाजवळ बांधलं जातं. ते मनापासून निभवायचं असतं. गळ्यामधलं मंगळसूत्र असतं ना ते उत्तर असतं सर्व पुरुषांना. या बाईकडे नजर वर करून बघण्या अगोदर तिच्या त्या गळ्यातलं मंगळसूत्र बघ. बायको आहे ती कोणाची तरी आणि इतकी ताकद असते त्या मंगळसूत्राला. आणि तू म्हणत आहेस की त्या मंगळसूत्राला काय अर्थ आहे? तरीसुद्धा काव्या म्हणते की ताई आता तू मला बोर करू नकोस. अगं काव्या मी तुला काही बोर करत नाही. काही गोष्टी तुला माहीत नाहीत ना म्हणून मी त्या तुला सांगत आहे. दोन वाट्या असतात मंगळसूत्रामध्ये. जेव्हा लग्न असतं ना तेव्हा गुरुजी एक वाटी हळदी कुंकवाने भरतात आणि दुसरी वाटी हळ साखरेने भरतात. ते तुला माहीत आहे का? कारण हळद ही निगेटिव्हिटी दूर करते. सौभाग्य हे कुंकवाने साजरं होतं. आणि संसारामध्ये किती कटू प्रसंग आले ना तरीही जिभेवर साखर ठेवूनच वावरायचं असतं.
आणि म्हणूनच दुसरी जी वाटी असते ना ती साखरेने भरतात. त्यालाही अर्थ असतो. एक वाटी सासरची आणि एक वाटी माहेरची. दोन्ही वाट्यांना काळ्या मण्यांच्या मध्ये बांधून ठेवलं जातं. मणी असतात ना ते सोन्याच्या धाग्यामध्ये ओवलेले असतात. ते कशासाठी असतात माहिती आहे का? कोणाचीही दृष्ट लागू नये म्हणून असतात ते. सोन्याच्या तारेमध्ये गुंफलेले असतात, कारण नवरा बायकोचं नातं हे सोन्यासारखं तांबूस असतं. जे मंगळसूत्र घडवताना एवढा विचार केला जातो तर ते काढताना तू किती विचार केला पाहिजेस हे तुझ्या लक्षात येत आहे का? तिला ती विचारते. अगं ताई, मला मंगळसूत्राबरोबर काहीच प्रॉब्लेम नाही. तर मला माझ्या मंगळसूत्राबद्दल प्रॉब्लेम आहे ही गोष्ट तू समजून घे ना. ही अजिबात लाईटली घेण्यासारखी गोष्ट नाही. आणि ठीक आहे, नंदिनी म्हणते, चल अगोदर मला मंगळसूत्र शोधण्यासाठी मदत कर. इकडे आता गुरुजी वाट बघून बघून थकलेले असतात, लालबुंद झालेले असतात आणि इकडे तिकडे फिरत असतात. यावेळेस वसुंधरा रम्याला इशारा करते. गुरुजींना भडकवण्यासाठी तुम्हाला चहा कॉफी असं म्हणतच असते. गुरुजी एका फटक्यात नकोय मला असं ओरडतात. रम्या म्हणते, आता मामी मी जाऊन येऊ का? मी शोधायला मदत करते त्यांना असं म्हणतच असते. आणि त्यावेळेस तिला अडवायचा प्रयत्न करते. तितक्यात सर्व शेजारच्या बायका आतमध्ये येतात. त्यातली एक बाई म्हणते, अगं मालिनी, लग्नाला तर येता आलं नाही पण पूजेला तर यावं म्हणून आम्ही आलो आहोत सगळ्या, असं म्हणते. आणि दुसरी बाई म्हणते की हो बरोबर आहे ना. तुमच्या दोन्ही सुनांची भेट कधी होणार? आणि विचारते त्या दोघी कुठे आहेत आणि तयार होत आहेत का, असं ती बोलू लागते. वसुंधरा म्हणते, एकटी आहे ना ती अगोदरपासून तयार आहे. दुसरीला तर तयारच व्हायचं नाही असं सगळ्यांना सांगून टाकते. तेव्हा त्या सगळ्यांना सुद्धा थोडंसं आश्चर्यच वाटतं. तेव्हा पार्थ वसुंधरा आत्याला थोडंसं थांबवतो आणि म्हणतो, अगं आत्या असं काय म्हणते, इतक्यात येतच असतील. मालिनी म्हणते, आता थांबा मी त्या दोघींना बोलवते. नंदिनी, काव्या अशी म्हणून ती हाक मारते. त्या दोघींना मालिनीची हाक ऐकू येते आणि नंदिनी घाबरून तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येते. त्या दोघी बाहेर आल्यानंतर रम्या मुद्दामच सापडलं का मंगळसूत्र असं विचारते. नंदिनी म्हणते, खरं तर खूपच शोधलं पण मंगळसूत्र काही मिळालेलं नाही. असं ते ऐकल्यानंतर शेजारून आलेल्या बायकांपैकी एक बाई म्हणते, लग्न होऊन चार दिवससुद्धा झाले नाहीत आणि मंगळसूत्र हरवलं का? असं विचारते आणि दुसरी बाई तर हसूच लागते.
आणि म्हणते, मला तर असं वाटतंय की हिच्याकडे बघून की हिची पूजेची साडीसुद्धा हरवलेली आहे. मालिनी, ही तुझी मोठी सून आहे का? ही तर खूपच छान तयार होऊन आलेली आहे. लगेच वसुंधरा म्हणते, ही तर नंदिनी आहे, ही तर धाकटी सून आहे. हिचं तर आमच्या पार्थसोबत लग्न ठरलेलं होतं, पण लग्न झालेलं आहे जीवासोबत, म्हणून ती धाकटी आहे असं ती सांगते. मालिनी वसुंधराला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण वसुंधरा काही थांबतच नाही. आणि पुढे म्हणते, ती इकडे उभी आहे ना ती मोठी सून आहे. मंगळसूत्र न घालताच आलेली आहे ना ती आहे मोठी सून. आणि काव्या रागानेच वसुंधराकडे बघू लागते. मी काढून ठेवलेलं मंगळसूत्र ते जाग्यावरती नाही. ते ऐकून बाई म्हणते, अरे देवा, असं कसं झालं? तुमच्याकडे कामाला कल्पना येते ना? आता तुम्ही एक काम करा, तिलाच विचारा असं म्हणते. लगेच वसुंधरा म्हणते, हो हे तर बरोबर आहे ना तुमचं, कल्पनानेच चोरलेलं आहे असं ती म्हणते. आणि म्हणते, कल्पना अगदी विश्वासातली आहे, असं करणं शक्यच नाही. नंदिनी म्हणते, हो ते बरोबर आहे, कारण त्यांनी काव्या आंघोळीला जायच्या अगोदरच रूम पुसून घेतलेली होती, म्हणून त्यांचा काही संबंध नाही या गोष्टी. विक्रम म्हणतो, ठीक आहे, असेलच इथे कुठेतरी, तुम्ही जरा शांतपणाने इकडे तिकडे शोधा. तेव्हा पार्थसुद्धा गुरुजींना थोडं शांत करण्याचा प्रयत्न करतो. ज्या परिस्थितीमध्ये आमचं लग्न झालं ना त्या परिस्थितीत त्यांना एक बंधन होतं आणि ते अजूनसुद्धा आहे. गुरुजी, मी काव्याला सांगितलं आहे की मंगळसूत्र नाही घातलं ना तरीसुद्धा चालेल. सर्वांच्या समोर पार्थ खोटं बोलतो. हे ऐकल्यानंतर सर्वजण त्याच्याकडे बघू लागतात. आणि वसुंधरा म्हणते, हे तू काय सांगत आहेस असं विचारते. गुरुजींना हे चालेल का असं ती म्हणू लागते. प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत वसुंधरा अजूनच गोष्ट उचलू लागते, भडकवू लागते आणि म्हणते काव्याला, तू हे स्पष्टपणे सांगून टाक की तुला हे लग्न नको आहे, नाहीतर तू आयुष्यभर ह्या घड्यामध्ये अडकून बसशील. बोल काव्या, तुझ्या मनामध्ये काय आहे सांगून मोकळी हो. काव्या ना आता गुरुजींच्या समोर सगळंच सांगून टाकते. आणि त्यानंतर नंदिनी आता मात्र रम्याला एकटीच गाठते. मंगळसूत्र तू चोरलेलं आहेस ना असं ती तिला प्रश्न करते. तरीच काय बोलत आहेस असं म्हणून ती तिथून सटकायचा प्रयत्न करते. नंदिनी लगेच तिचा हात पकडते. आपल्या बाजूने बी बोल, घाबरलीस का तू?
काव्या आणि पार्थचं लग्न मोडायचा लाख प्रयत्न कर, पण ती मी होऊ देणार नाही. ती माझी धाकटी बहीण आहे. ती मी फक्त तुलाच नाही तर साऱ्या जगाला लढायला तयार आहे. असं तिला सांगते. आता रम्याचं मात्र इकडे ऐकल्यानंतर पाणी पाणी झालेलं असतं. असेच रोजच्या रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.